नमस्कार, मी डॉक्टर शैलेंद्र गायकवाड. Saprem Marathi च्या संस्कारक्षम प्रेक्षकांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज मी एका वेगळ्याच विषयावरती बोलणार आहे. संस्कारांचं महत्त्व आणि आपले आदर्श ठरवल्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये काय परिवर्तन येतं याबद्दल आज आपण बोलणार आहोत. विल्यम जेम्स हा एक मानसतज्ञ होता आणि त्याने एक प्रिन्सिपल मांडलं, त्याला म्हणतात ॲज if, जणू काही मी तसंच. ज्यावेळेस तुम्ही एखादा आदर्श निवडतात तर त्याचे गुण आणि दोष तुमच्यामध्ये यायला लागतात. हा आता टाईम टेस्टेड फॉर्म्युला झाला आहे, सिद्धांत झाला आहे. याचे अनेक सार्वजनिक क्षेत्रामधले सेलिब्रिटींची उदाहरणं मी तुम्हाला सांगू इच्छितो. जसं दिलीप कुमार ट्रॅजेडी किंग म्हणून प्रसिद्ध होता. ट्रॅजेडी किंग म्हणजे शोकांतिकांचा बादशाह. त्या भूमिका करत असताना त्यांचा अभिनय इतका जिवंत असायचा की जणू काही ते तसे झालेलेच आहेत. हे फक्त पडद्यापुरतंच मर्यादित नव्हतं, हे त्यांच्या जीवनामध्ये प्रकट झालं. दिलीप कुमार यांना डिप्रेशन आलं आणि ज्यावेळेस त्यांनी लंडनमध्ये ट्रीटमेंट घेण्यासाठी गेले तर तिथल्या सायकियाट्रिस्टने त्यांना विचारलं की तुम्ही काय करतात? त्यांनी सांगितलं, I am an Indian superstar. त्यांनी सांगितलं की मला तुमच्या काही भूमिका बघायला आवडेल. आणि त्या भूमिका त्यांनी बघितल्यानंतर असं लक्षात आलं की हा मनुष्य पडद्यावरती नेहमीच पराभूत मनुष्य म्हणून दाखवला जातो. जरी तो अभिनय खूप जिवंत असेल, समाजातल्या अनेकांच्या दबलेल्या भावनांचा निचरा करणार असेल, परंतु त्याची किंमत दिलीप कुमार यांना डिप्रेशनच्या माध्यमातून चुकवावी लागली. त्यानंतर सायकियाट्रिस्टच्या सल्ल्यानुसार दिलीप कुमार यांनी स्वतःच्या भूमिका बदलल्या, विनोदी भूमिका करायला सुरुवात केल्या आणि ते त्या डिप्रेशनमधून सावरले. सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे संजय दत्त. सगळ्या गँगस्टरच्या भूमिका, खलनायक म्हणता म्हणता संजय दत्ताला प्रत्यक्ष तुरुंगापर्यंत जाऊन यावं लागलं. अशाच घटना अनेक अभिनेत्यांच्या बाबतीत घडल्या. मुद्दाम अभिनेत्यांची उदाहरणं देतो कारण आपल्याला ते लोक खूप फॅसिनेट करतात. आणि चित्रपटाला आता एक थेरपी म्हणून सुद्धा बघितलं जातं. अमेरिकेमध्ये त्याचा मोठ्या प्रमाणावरती वापर केला जातो. आपल्याच चित्रपटसृष्टीतील काही लोकांची उदाहरणं घेऊ. समजा उदाहरणार्थ असेल अक्षय कुमार. अक्षय कुमार खिलाडी कुमार म्हणता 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 आज त्याचं वय 50च्या वरती आहे, परंतु त्याचा फिटनेस आपण सगळेजण बघतो. हे गुपित अनेक चतुर अभिनेत्यांनी ओळखलं आणि स्वतःला ते टॅग देऊन प्रेक्षकांच्या माध्यमातून स्वतःवरती ते बिंबवून आणि तशा प्रकारच्या भूमिका करणं सुरू केलं. शाहरुख खान डर यासारख्या एक मनोविकृती असलेली भूमिका केल्यानंतर त्याला स्वतःला फोबियाने ग्रस्त झालेला होता. त्यानंतर त्याने अनेक चांगल्या भूमिका केल्या, करता करता बादशाह नावाचा चित्रपट केला आणि तो आता चित्रपटसृष्टीचाच नव्हे तर प्रेक्षकांच्या मनाचा किंग खान किंवा बादशाह खान बनून गेला. अमिताभ बच्चन सुरुवातीच्या काळामध्ये अँग्री यंग मॅन या भूमिकेमध्ये होता. रागावलेला तरुण मनुष्य जो दबलेल्या मनाच्या समाजातल्या भावना बाहेर काढत होता, 10-10 लोकांना मारत होतात. परंतु एक दिवस असं झालं की स्वतः अमिताभ बच्चन हे एका चेतासंस्थेशी संबंधित असलेल्या आजारानं ग्रस्त झाले आणि त्याचं प्रमुख लक्षण होतं अनकंट्रोल ब्लास्ट ऑफ अँगर, रागाचा अनियंत्रित विस्फोट. आणि मग त्यांनी भूमिका चेंज केल्या.
शहेनशाह, ज्याच्यामध्ये एक कॉमिक इन्स्पेक्टर आणि एक सुपर हिरो, आणि असं करता करता ते बनून गेले बिग बी, शतकांचा महानायक. मिस्टर परफेक्शनिस्ट आमिर खान, स्वतःला ते टॅग लावून घेतलं. सुलतान ऑफ बॉलिवूड सलमान खान, परंतु त्याच्या आधीच्या काही भूमिकांमधनं त्याला कायद्याला सामोरं जावं लागलं, त्याच्याकडनं एक बिघडलेली जीवनशैली त्याने अनुभवली. आधुनिक काळामध्ये अशा अनेक अभिनेत्यांकडे जर आपण बघितलं तर आता अभिनेते चतुर झालेत. एखाद्या भूमिकेतनं विड्रॉ होणं, त्या भूमिकेतनं बाहेर पडणं याच्यासाठी ते स्वतंत्र वेळ देतात. अनेक लोकांची उदाहरणं आहेत की विशिष्ट भूमिका केल्यानंतर त्यांच्या व्यक्तिगत जीवनामध्ये त्यांचं वर्तन तसंच होत गेलं. एवढंच काय, तरुणाईला आवडणारी फास्ट अँड फ्युरियस फिल्मची जी सिरीज आहे त्या पिक्चरचा नायक हा स्वतः कार अपघातामध्ये ठार झाला. नीट लक्षात घ्या पालकांनो आणि युवा पिढी, तुम्ही आदर्श काय घेता आहात याच्यावरती तुमचं आयुष्य ठरणार आहे. कारण ज्यावेळेस तुम्ही त्या आदर्शाला तुमच्या मनामध्ये घेतात, तुमचं वर्तन तसं व्हायला लागतं, तुम्ही ती स्टाईल मारायला लागतात, तसं वागा बोलायला लागतात. आदर्श असे घ्यावेत ते काळाच्या ओघामध्ये खरोखर आदर्श ठरलेत. त्यांचं जीवन समाजाला काहीतरी देणं लागणारं किंवा स्वतःच्या व्यक्तिगत आयुष्यामध्ये उन्नती करणारं, पारिवारिक उन्नती करणारं, त्यांचे स्वतःचे करिअर फुलवणारं होतं. छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा गांधीजी असतील, अनेक लोक आहेत. नुसते राजकीयच लोक नाही, क्रीडा क्षेत्रामध्ये सचिन तेंडुलकर असेल, खूप लोक आहेत. संगीत क्षेत्रामध्ये, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जीवनाशी संबंधित. मग तुम्ही व्यावसायिक असाल तर व्यवसायामधला एक लिजेंड की जसं आयुष्य आदर्श होतं, दोषमुक्त होतं, प्रामाणिक कष्टांवरती विश्वास होता, सचोटीनं काम करणारे होते, असेच आदर्श तुमचे असायला हवे. आणि ही खूप मोठी जबाबदारी पालकांची पण आहे. स्पर्धा करत असताना तुम्ही कोणाशी लावता तर त्याचे गुण तुमच्यामध्ये येतात आणि दोष देखील येतात. आज मी तुम्हाला विल्यम जेम्सने तर ॲज if principal सांगितलं, परंतु मी मागच्या एपिसोडमध्ये बोललो होतो की निसर्गाने प्रत्येकाला स्वतंत्ररित्या विचार करण्याची क्षमता दिली आहे. त्या क्षमतेचा आधार घेऊन मी आज तुम्हाला एक नवीन गुपित देऊन टाकतो. आजपासून तुमच्या आजूबाजूला वावरणाऱ्या सगळ्या व्यक्तींमधील ठरवून चांगले गुण शोधायला सुरुवात करा. प्रत्येकामध्ये कुठला ना कुठला चांगला गुण असतोच, तो गुण शोधायला सुरुवात करा, तो मनामध्ये मान्य करा. पुढच्या काही दिवसांमध्ये तुम्ही त्या सगळ्या चांगल्या गुणांचे आणि क्षमतांचे धनी झालेले असाल. आयुष्य ही संधी आहे, या संधीचं सोनं करा, सगळं काही चांगलंच टिपा. डॉक्टर शैलेंद्र गायकवाड नेहमी म्हणतात, dare to think the best for yourself. स्वतःसाठी सर्वोत्तम विचार करण्याची हिंमत करा. आयुष्य हे धाडसाने भरलेलं आहे. चला तर मग आज संकल्प करूया, आयुष्याबद्दल सर्वोत्तम विचार करूयात. श्रीमंत व्यक्ती असतील, यशस्वी व्यक्ती असतील, तंदुरुस्त व्यक्ती असतील, रूपवान लोक असतील, त्यांच्याबद्दल नकारात्मक विचार करायचे नाहीत. कुणाबद्दलच नकारात्मक विचार करायचे नाहीत, कुठल्याच परिस्थितीबद्दल नकारात्मक विचार करायचे नाहीत. त्यातील सर्वोत्तम अर्थ ठरवून शोधायचा, तुम्ही त्या गुणांचे, त्या क्षमतांचे धनी होऊन जाल. चला तर मग Saprem Marathiच्या सर्व प्रेक्षकांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. स्वतःसह पुढच्या पिढीला आपण खरोखर सर्व गुण संपन्न आदर्श व्यक्तिमत्व घडवण्यासाठी पुन्हा एकदा कटिबद्ध होऊयात. मित्रांनो, Saprem Marathi हा चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये तुम्हाला आजचं माझं संभाषण, तुमच्यासोबतचं हितगुज कसं वाटलं ते मला नक्की कळवा. तुमचेही स्वतंत्र विचार मांडा, त्यावरती आपण चर्चा विचारमंथन नक्की करू आणि खरोखर एक सुदृढ मानसिकतेचा समाज आपण पुढं निर्माण करूयात. धन्यवाद.